नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता सुरू झाला आहे, पण काही बहिणींना अजून पैसे मिळाले नाहीत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हप्ता थांबण्याचे 5 मोठी कारणं आणि त्यावर तत्काळ उपाय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी एक महत्त्वाचा सरकारी हेल्पलाईन नंबर सांगणार आहो. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. कारण नंबर 1, बँक खात्यात त्रुटी. जर तुमच्या बँक खात्याचं नाव आणि आधार कार्डवरील नाव जुळले नसेल किंवा IFSC code बदलला असेल तर पेमेंट थांबतं. यावर उपाय, तुमच्या बँक खात्यात जाऊन KYC update करा आणि आधारशी लिंक तपासा. कारण नंबर 2, आधार सीडिंग नसणे. आधार कार्ड बँकेशी लिंक नसेल तर शासनाकडून पैसे पाठवले तरी ते परत जातात. यावर उपाय, नजीकच्या बँकेत किंवा CSC सेंटरमध्ये जाऊन आधार सीडिंग करून घ्या. कारण नंबर 3, पात्रता पडताळणी. तर गावातील ग्रामसेवक, तलाठी यांच्या अहवालात जर तुमची पडताळणी बाकी असेल तर हप्ता थांबतो. यावर उपाय, तुमच्या ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन पडताळणी पूर्ण झाली का ते पहा. जर तुमची पडताळणी बाकी असेल तर ग्रामसेवकाकडे किंवा तुमच्या तलाठीकडे जाऊन पडताळणी पूर्ण करून घ्या. कारण नंबर 4, मोबाईल नंबर नोंद नसणे. मोबाईल नंबर नोंद नसल्यास OTP verification होत नाही, त्यामुळे ट्रान्झॅक्शन फेल होतं. यावर उपाय, तुमचा मोबाईल नंबर पोर्टलवर अपडेट करा किंवा CSC सेंटरला भेट घ्या. कारण नंबर 5, शासनाच्या यादीत नाव नसणे. जर लाडकी बहीण योजनेच्या यादीतून तुमचं नाव हटवला असेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. यावर उपाय, ऑनलाईन यादी तपासा. जर नाव नसेल तर अर्ज पुन्हा करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तर तिथून तुम्ही यादी पाहू शकता. तिथे जाऊन तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. जे तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी नंबर दिला होता त्यावर OTP येईल. ती OTP fill करून तुम्ही लॉग इन झाल्यावर तुम्हाला तिथे दिसेल बेनिफिशरी लिस्ट. बेनिफिशरी लिस्टवर क्लिक करून तिथे तुम्हाला तुमचा जिल्हा, त्यानंतर तालुका आणि ग्रामपंचायत निवडायचा आहे. नंतर तुम्हाला तुमच्या गावाची लिस्ट दिसेल, त्यामध्ये तुमचं नाव आहे का ते पहा. त्यात तुमचं नाव जर असेल तर तुम्हाला पुढच्या 2 ते 3 दिवसाच्या आत पैसे मिळेल. जर 2 ते 3 दिवसानंतर पैसे मिळाले नाहीत तर तुमच्या गावातल्या अंगणवाडी सेविकाजवळ जाऊन पुन्हा अर्ज करा किंवा ते तुम्हाला उपाय सांगतील ते करा.
तर मित्रांनो, हा होता लाडकी बहीण योजनेचा हप्ता न मिळण्याची 5 प्रमुख कारणे आणि त्यावर उपाय. अजून काही शंका असतील तर तुम्ही सरकारी हेल्पलाईन नंबरवर कॉल करू शकता. पहिला नंबर आहे 181 या क्रमांकावर किंवा दुसरा नंबर आहे 1800-120-8040 वर संपर्क करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत धन्यवाद.